वितरणाच्या संदर्भात डिटेलमध्ये चर्चा झाली. त्याच्यामध्ये त्यांच्या ज्या ज्या अडचणी आहेत त्या सर्व सोडवण्याच्या दृष्टीने त्यांना मोठ्या प्रमाणात झाडं पडतायत, झाडं कापायच्या ज्या मशीन्स आहेत त्या उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्याच्यानंतर प्रत्येक ठिकाणी आम्ही त्यांना वाहनं उपलब्ध करून देतोय ज्याच्यामधून त्यांची लोकं फास्ट जाता येईल. अर्थात हे मी व्यक्तिगत खर्चातून आणि आमदार निधीतून दिलेले आहे. अतिरिक्त मॅनपॉवर देण्याच्या संदर्भात वरिष्ठांकडून आदेश आलेले आहेत, कारण मी या संदर्भात आदरणीय उपमुख्यमंत्री महोदयांची मुंबईला भेट घेतलेली होती आणि आदरणीय फडणवीस साहेबांनी तसे आदेश दिलेले आहेत. त्या अनुषंगाने त्यांना अतिरिक्त मनुष्यबळ प्राप्त होईल. परंतु येत्या 3 दिवसामध्ये सर्व ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी विद्युत पुरवठा खंडित झालेला होता त्या सगळा रिस्टोअर करण्याचा त्यांनी दिलेला आहे. त्याच्यानंतर अनेक वेळेला फोन उचलले जात नाहीत अशी जी तक्रार होती त्या संदर्भात जिथं सिम बदलून देणं आवश्यक आहे तिथं सिम बदलून देण्याची व्यवस्था केलेली आहे. त्याच्यानंतर ज्या ठिकाणी जंगलातून लाईन गेली आहे परंतु त्यापैकी काही लाईन जर टेम्पररी शिफ्ट करता येईल तर अशासाठी त्यांना 2 लाईनसाठी 60 लाख रुपये आवश्यक होते, ते सुद्धा त्यांना उपलब्ध करून देण्याच्या संदर्भातल्या सूचना दिलेल्या आहेत. आणि दुसरं म्हणजे त्यांना मी ज्यावेळेला पालकमंत्री होतो त्यावेळेला मल्टीपर्पज व्हेकल तयार करून दिलं होतं आणि ते खूप सक्सेसफुल झालेलं आहे. तसंच व्हेकल एक ह्या भागासाठी सुद्धा म्हणजे संपूर्ण जिल्ह्यासाठी सध्या एकच आहे, त्याच्याऐवजी 2 करण्याचं हे केलेलं आहे. आणि त्यांचे सगळा जो स्टाफ आहे त्याला तात्पुरतं ज्या ज्या ठिकाणी त्यांना जायला लागतं अन्यत्र राहतात आणि तिथून ते त्या सेंटरवर येतात, म्हणजे ज्यांचे उपविभाग आहे तिथपर्यंत. असंच 2 उपविभाग करायचे, सांगेली आणि आंबोली 2 उपविभाग आहेत, त्याच्यामधल्या आंबोलीचा उपविभाग जोपर्यंत स्थापन होत नाही तोपर्यंत त्याला लागणारा स्टाफ हा आंबोलीला तात्पुरती त्यांची व्यवस्था करायच्या सूचना दिलेल्या आहेत. अशा तऱ्हेचं अनेक झालं, म्हणजे डिटेलमध्ये सगळीच चर्चा झाली, परंतु याचा पुन्हा आढावा हा 7 दिवसांनी घेतला जाईल. दरम्यान मी चीफ इंजिनियरशी सुद्धा बोललो आणि यांच्या ज्या काय अडचणी आहेत त्या संदर्भात लवकरच त्यांना मुंबईला बोलवण्यात येईल उपमुख्यमंत्र्यांच्याकडे, त्या सगळ्या अडचणी दूर करून दिल्या जातील. काही त्यांचे जे प्रस्ताव आहेत, जसं आता आपण किनारपट्टीला पूर्ण अंडरग्राऊंड केबल मंजूर करून दिलेली आहे, त्याचप्रमाणे सह्याद्रीच्या पट्ट्यामध्ये मोठ्या प्रमाणात वादळं होतात आणि चक्रीवादळं होतात आणि त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त जी झाडांची लागवड आहे किंवा ग्रीन कव्हर आहे हे सावंतवाडी आणि दोडामार्ग तालुक्यामध्ये आहे. त्याच्यामुळे ह्या 2 तालुक्यांमध्ये सुद्धा अंडरग्राऊंड केबल आणि जी ओव्हरहेड केबल असते ती जर आपण ज्याला कव्हर असतं अशी केबल दिली तर हा प्रश्न सुटू शकेल. त्याचा सुद्धा प्रस्ताव ताबडतोब पाठवायला सांगितलेला आहे. इथे खूप डिटेलमध्ये चर्चा झाली, म्हणजे प्रत्येक गोष्ट आता इथं मेन्शन करणं शक्य नाही, परंतु मोठ्या प्रमाणात नागरिकांचा उद्रेक हा होत असताना विशेषतः पावसाच्या पूर्वी मी बैठक घेतलेली होती MSEBची आणि त्यांना सांगितलं होतं की अतिरिक्त मनुष्यबळ जर तुम्हाला ह्या जिल्ह्यासाठी लागत असेल तर ते तुम्ही मला आत्ताच सांगा, म्हणजे मी उपमुख्यमंत्री महोदयांशी बोलतो आणि तुम्हाला उपलब्ध करून देतो. पण त्यावेळेला त्यांना त्याचा अंदाज आला नाही आणि एकाच वेळेला सगळीकडे ज्याला झाडं पडायला लागली त्यावेळेला ते वेळेमध्ये रिस्टोअर करू शकले नाही. तर अशी परिस्थिती पुन्हा उद्भवू नये याच्याबद्दल काळजी घ्यायला सांगितलेली आहे. शहरामध्ये सुद्धा वीज पुरवठा वारंवार खंडित होतो, त्या संदर्भात सुद्धा आवश्यक त्या सूचना दिलेल्या आहे आणि ही सगळी इम्प्रूव्हमेंट येत्या 7 दिवसामध्ये होईल असं त्यांनी ॲश्युअर केलेलं आहे. त्याच्यानंतर आपण पूरपरिस्थितीचा आढावा घेतलेला आहे, त्या संदर्भातल्या सगळ्या सूचना दिलेल्या आहेत. विशेषतः घोडगेच्या पुलावरून पाणी गेलेलं आहे, त्या ठिकाणी त्यांना पर्यायी रस्ता उपलब्ध करून देण्याला सांगितलेला आहे आणि कॅनलवरून 3-3.5 किलोमीटरचा रस्ता याचं खडीकरण हे उपलब्ध करून दिलं जाईल, जेणेकरून पर्यायी रस्ता त्या लोकांना उपलब्ध होईल. त्याच्यासाठी.